पप्पू हो या बंटी, संसद में नहीं. माफी मागा, माफी मागा.
राहुल गांधी माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
राहुल गांधी माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
राहुल गांधी माफी मागा.
अरे लबाड लांडगा ढोंग करतोय.
देशभक्तीचं सोंग करतोय.
अरे लबाड लांडगा ढोंग करतोय.
देशभक्तीचं सोंग करतोय.
अरे लबाड लांडगा ढोंग करतोय.
देशभक्तीचं सोंग करतोय.
माफी मागा, माफी मागा.
राहुल गांधी माफी मागा.
लबाड लांडगा ढोंग करतोय.
देशभक्तीचं सोंग करतोय.
उपराष्ट्रपतींचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा, उपराष्ट्रपतींचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा
धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल गांधीचा
धिक्कार.
भारतीय लोकशाहीचं जे सर्वोच्च मंदिर आहे आपली संसद, आणि या संसदेमध्ये राज्यसभेचे अध्यक्ष आहेत आपले जगदीश धनखड. आणि काल या ठिकाणी सगळ्या देशानं पाहिलेलं आहे, दुर्दैवानं त्या ठिकाणी आपल्या राज्यसभेच्या सभापतींचा अपमान या ठिकाणी बॅनर्जी नावाच्या खासदारानं केलेला आहे. भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात आज निषेध करतोय. सगळ्या देशभर आज भारतीय जनता पार्टीचा डंका सुरू असल्यामुळं काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं तर आपलं संसदेचं अधिवेशन चालू आहे आणि लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये अनेक चांगल्या प्रकारची कल्याणकारी विधेयकं या ठिकाणी मांडली जातात, नवे कायदे संमत होत आहेत. अशा वेळेला लोकशाहीची बूज राखण्याकरता जो विरोधी पक्ष आहे त्यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला पाहिजे होता, परंतु चर्चेमध्ये सहभाग न घेता लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये गोंधळ माजवण्याचं काम ही इंडिया आघाडी आणि काँग्रेस त्या ठिकाणी करते. त्याचा या निमित्तानं आम्ही या ठिकाणी निषेध.